खंडोबाचं दर्शन झालंय, आता आम्ही म्हसोबाचं दर्शन करायला चाललोय. तिथून बाहेर पडलं की इथं खाली म्हसोबाचं मंदिर आहे. म्हसोबा ना हो? हा म्हसोबा.
नाही नाही माझं नको.
रखवालदार म- म्हसोबाचं मंदिर आहे इथं. तर चला तर मग दर्शन घेऊ. अजून पण खूप हे आहे इथं, गर्दी आहे. दिवसभर पण गर्दी होती ना, अशी लोक बसतात विकायला.
मामा.
ते तर इथंच फेकलं ते बंदुकीचं सामान इथंच मी उचलून धरलं.
इथं आमच्या देवीचं दर्शन करायला चाललोय आम्ही. रात्री खंडोबाचं दर्शन, म्हसोबाचं, तिथलं सगळ्या देवांचं दर्शन केलं. आता इथं आमच्या देवीचं दर्शन करायला चाललोय. तर चला मग आमच्या देवीचं दर्शन करू.
हे तुझं हे कळत नाही ना, म्हणून पडलंच मागं काढते ते सगळंच निघालं.
वरण लय भारी दिसतंय ना. अरे हम्म. चल. हम्म. काय पाहिजे होत?
शक्य बाळा कराडवरनं गेला.
चल बघ कुठे गेलं. हो इकडे आहे, तिकडे. हम्म. चल इकडे. सामान कुठं तर ठेवा. चल चल, ह्याला घ्या की. हम्म.
तर इथं आम्ही दर्शन हे केलं, कारण आम्ही दर्शन करताना जास्त गर्दी नव्हती. आम्ही दर्शन करून जसं बाहेर आलो असं एकदम गर्दी वाढायला लागली आणि आम्ही लवकरच आलतो, कारण मला माझ्या सासरवाडीच्या घरची जाऊन साफसफाई करायची होती, कारण मला देवी वळवायचं होतं.
काढलं की.
तसं साफसफाई मी करूनच आलती, पण तरी पण एवढ्या दिवसात गेलं की मग परत त्याला धूळ हे जमून जाते, म्हणून ते साफ करून भांडी ही धुवावं लागतात, झाडू मारावं लागतो, लादी पुसायची. त्याच्यामुळं मग मी म्हणलं की दर्शन करून लवकरच घरी जावं, रात्र व्हायच्या आधीच.
चल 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 इकडे.
तर इथं आता दर्शन हे करून आम्ही जातोय.
चल.
तेच की ते.
हो हो.
कुणाचं काढा की मग. थांबा, त्याला मागू द्या.
तर इथं दोन डाम होतं असं, तिथं इच्छा म्हणजे असं काय आपली इच्छा असली तर मागायची असते आणि तो डाम असा गोल फिरवायचा असतो इच्छा मागून. तर इथं गुंजनचं पप्पा आम्ही इच्छा मागतोय. तर गुंजनच्या पप्पानं मी तिथं इच्छा मागितली. तर आमची पण इच्छा पूर्ण होऊ द्या ना, सबस्क्राईब माझे आहेत त्यांची पण इच्छा पूर्ण होऊ द्या आणि असाच आमच्या आणि माझ्या सबस्क्राईबवर असाच आशीर्वाद राहू द्या, हीच देवाकडे प्रार्थना केली.
काय माहित, चल.
तर तुम्ही पण करा देवदर्शन. इथं देवीचं दर्शन हे झालं आमचं, पूजा ही झाली सगळी. आणि गुंजनला आणि शिवमला घरीच ठेवलेलं, कारण गाडी म्हणजे लांबचा प्रवास जास्त जागा पण नव्हता गाडीवाना काल कटवून गेलती, मग त्यांना घरीच ठेवलं आम्ही. इकडं आम्ही आलोय आता घरी, म्हणजे आईपाशी ठेवलं त्यांना आणि आम्ही तिघंच आलोय देवदर्शन करायला. आणि इथं लाडूचं लाडूच्या पप्पाचं पोत चाललेत फोटोसाठी द्यायचं. तर लाडू बघा वेगळ्या वेगळ्या पोज देतोय पिक्चरसाठी. आणि इथं म्हणजे इथं म्हणजे काय सगळीकडे जिथं जिथं आम्ही देवदर्शनाला जातो ना तिथं मूर्तीचं फोटो व्हिडिओ काढून देत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही आज दर्शन देवांचं करताना फोटो नाहीत काढलं आणि व्हिडिओ पण नाहीत काढलं. जेवढं होतंय तेवढं आम्ही व्हिडिओ फोटो काढलेत.
हम्म
तिथलं आम्ही तिकडचं काढ फोटो तिथं उभा राहून तिकडचं.
भ्या वाटतंय मग.
नाही.
अरे बेचय काय मला म्हणतोय. ए इकडे ए
चल तर फोन बघायला तिकडं. ठीक.
काढ देत ना.
नीट घाल कानात, कानात कानात नीट घाल. हा, इकडे बघ, इकडे बघ.
पोच द्यायचं चल काय कधीच. हो
हा, चला काढलं, चला या खाली, या खाली, चल चल खाली.
हा चल.
फोटो फोटो मी फोटो.
ते आबे पागल येतोय मी.
ते.
काय झालं? खाऊन तर बघ कसं लागतं. आमच्या देवीचं दर्शन केलं आता आम्ही, आता घरी चाललो. आता आमच्या देवीचं दर्शन करून आता घरी चाललोय. कुलदेवी आहे आमची, यमाई म्हणतात तिला, पण आमची देवी पण बोलतात. तर चला आता इथं म्युझियम आहे एक, तिथं गेलो तर जाणार आहे. टाइम बघणार आहे आधी किती झालाय. टाइम असला तर जाणार आहे, नाही तर नाही जाणार. तर म्युझियम मध्ये गेलो तर भेटू. चला.